आता मला तुम्हाला उलट प्रश्न असा करायचा आहे की मतदान घेत असताना तुम्हाला ड्रायव्हरचंही मत लागतंय का नाही? खासदारकीला लागतंय का नाही? का ड्रायव्हरचं नको म्हणता तुम्ही? हा, मतदान घेत असताना तुम्हाला गरीब माणसाचं, झोपडीत राहणाऱ्या माणसाचं मत लागतंय का नाही? का त्याला म्हणता तुम्ही नको नको गरीब आहे, हे काय काम माझं आहे का? हे तर राज्याचं काम आहे, हे तर ग्रामपंचायतचं काम आहे, हे काम कोण करायचं? अरे ओम राजेला जर त्या मताची गरज असेल तर त्याची अडचण सुद्धा ओमराजेची अडचण आहे असं समजून ओमराजेनं काम केलंय. तुम्ही मला हिनवता ना एखाद्या, अरे तुमचीच गाडी घेऊन गेला आणि एखाद्या अतिशय दुर्मिळ अशा रस्त्यात तुमची गाडी बंद पडली, तुमच्या गाडीत जॅक नाही, मला वाटतंय अशा परिस्थितीत तुम्ही काय करचाल? तुम्ही तुमच्या जवळच्या वाटणाऱ्या माणसाला फोन करचाल आणि प्रयत्न करचाल की मा-, माझी अडचणीतून सुटका कशी होईल. त्या साधारण ड्रायव्हरला ती जवळचा माणूस त्यांच्या जिल्ह्याचा खासदार वाटत असेल तर मला वाटतं हा विश्वास त्या सामान्य माणसाच्या मनात ह्या ओमराजेने निर्माण केलाय. आणि ह्याला जर कोण हिणवून बोलत असेल तर त्यांच्या बौद्धिक दिवाळखोरीची करावी तेवढी चर्चा कमी आहे.